त्याआधी एक शेर घेत आहे, लक्ष असू द्या. आ, आ, गोकुळचा चोर हल्ला बाड बारी, दया दुधाची करी नित्य नेमान चोरी. जमून साऱ्याच्या गोकुळच्या पोरी, धरून याची मस्ती आज जिरू या सारी. बुवाची गवळण घेत आहे व त्याला उत्तर सुद्धा देत आहे, लक्ष असू द्या. बुवाने गायला आहे की राधे तुझ्या माटाला खालच्या माटाला जाईल ग तडा, असंच काहीतरी बोलून गेला आहे.
बरोबर आहे बुवा.
त्या त्या गवळणीचं उत्तर देत आहे, लक्ष असू द्या. आ कसा येशील र, कसा येशील र माठ फोडायला खरा, कसा येशील र. बुवा ऐकून घे, गवळणीच्या तुझा उत्तर ऐकून घे. कसा येशील र माठ फोडायला खरा, चार चौघात धरून तुडवीन तुला, चौघात धरून तुडवीन तुला.
वा भाई वा.
कसा येशील र माठ फोडायला खरा, कसा येशील र माठ फोडायला खरा, चार चौघात धरून तुडवीन तुला, चार चौघात धरून तुडवीन तुला.